नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आणि या निवडणुकीत महाविकास आघाडीला जे यश मिळालं त्या यशानंतर आता महाविकास आघाडीला वेध लागलेले आहेत ते महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका जिंकण्याचे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष श्री शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला आणि इंदापूर तालुक्यामध्ये त्यांनी तिथल्या सर्वसामान्य नागरिक, शेतकरी यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी असं सांगितलं की मला राज्य ताब्यात घ्यायचं आहे, तुम्ही साथ द्या. दरम्यान कालच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अहमदनगरमध्ये राष्ट्रवादीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला होता आणि या निमित्ताने एक जाहीर सभासुद्धा आयोजित केलेली होती आणि या जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शरद पवार यांचे नातू आमदार रोहित पवार यांच्यामध्ये कशा पद्धतीनं शाब्दिक चकमक उडाली हे आपण बघितलेलंच आहे. म्हणजे ज्या पवारांना राज्य ताब्यात घ्यायचं आहे त्या पवारांनी आधी आपल्या पक्षामध्ये, पक्षातल्या नेत्यांमध्ये जी धुसफूस सुरू आहे त्या धुसफुशीकडं लक्ष देण्याची गरज निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीनं आणि त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं 10 जागा लढवून 8 जागा जिंकल्यानंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा फोटो असलेले पोस्टर्स Vividh समाज माध्यमांमधून व्हायरल करण्यात आलेले होते आणि या पोस्टर्सवर जयंत पाटील यांचा उल्लेख हा सेनापती असा करण्यात आलेला होता. हा उल्लेख रोहित पवार यांना एवढा खटकला की त्यांनी अहमदनगरच्या जाहीर सभेमध्ये बोलताना असं सांगितलं की पक्षाला मिळालेलं हे जे काही यश आहे हे कुण्या एकट्याचं यश नाही, कुठल्या एकट्या नेत्याचं यश नाही, तर सर्वसामान्य कार्यकर्ते, जनता यांचं हे यश आहे, त्यांच्या कष्टाचं हे फलित आहे. रोहित पवार जेव्हा हे वाक्य बोलत होते तेव्हा सभेमध्ये त्यावेळेला तिथं उपस्थित असणारे पक्षाचे जे नेते असतील, पदाधिकारी होते, समोर बसलेले कार्यकर्ते होते, त्यांना ही गोष्ट लक्षात आली की त्यांना रोहित पवारांना नेमका कोणावरती निशाणा साधायचा आहे. कारण तत्पूर्वी समाज माध्यमांवर रोहित पवार यांचे समर्थक आणि जयंत पाटील यांचे समर्थक यांनी काही पोस्ट केलेल्या होत्या आणि या पोस्टची चर्चासुद्धा जोरदार सुरू होती. लोकसभा निवडणुकीमध्ये रावेर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीराम पाटील यांचा पराभव झालेला आहे आणि तिथं तिसऱ्यांदा एकनाथ खडसे यांच्या सुनबाई खासदार आणि आता केंद्रात राज्यमंत्री झालेल्या रक्षा खडसे ह्या चांगल्या मताधिक्यानं निवडून आल्या. या लोकसभा मतदारसंघावरून सुद्धा रोहित पवार यांनी आपल्याच पक्षातल्या लोकांनी तिथं अपेक्षित असं काम केलं नाही असं विधान केलं, म्हणजे त्यांना तिथं रोहिणी खडसे यांच्यावरती निशाणा साधायचा होता.
पवार यांच्या काही समर्थकांनी अशा पोस्ट केलेल्या होत्या की या पक्षाची जी अध्यक्षपदाची जबाबदारी आहे ती सातारा जिल्ह्यात उदयन महाराजांच्या विरोधात लढलेले शशिकांत शिंदे किंवा रोहित पवार यांच्या खांद्यावरती सोपवावी, अशी एक समाज माध्यमामध्ये चर्चेत असणारी पोस्ट होती. त्यावेळेला सध्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत जयंत पाटील यांचे निकटवर्तीय असलेले भूषण राऊत यांनीसुद्धा एक पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद हे जे असतं ते सांभाळणं म्हणजे कोंबड्या पाळण्यासारखं, कोंबड्या सांभाळणं इतकं हे सोपं नाही आहे. एकूण काय तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जे काही यश मिळालेलं आहे या यशावरून आता श्रेयवादाची लढाई त्या पक्षामध्ये सुरू झालेली आहे आणि ही लढाई आता केवळ अंतर्गत राहिली नसून ती जाहीर भाषणांमधून व्यक्त होऊ लागलेली आहे. अहमदनगरच्या या सगळ्या भाषणानंतर शरद पवार यांना ही गोष्ट आवडली नाही अशी आमची माहिती आहे. जयंत पाटील यांनी तर बोलता बोलता सरळ असं सांगितलं की माझं प्रदेशाध्यक्षपद आता येणाऱ्या 3-4 महिन्यापुरतंच आहे आणि माझ्याबद्दल ज्या काही तक्रारी असतील तर त्या पक्षाचे नेते शरद पवार यांच्याकडे कराव्यात, त्यांच्या कानात सांगाव्यात, पण जाहीरपणानं बोलून दाखवू नयेत, असं जयंत पाटील यांनी स्पष्टपणानं कालच्या अहमदनगरच्या सभेमध्ये सांगितलेलं होतं. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात फार काही वातावरण अलबेल आहे अशातली काही परिस्थिती नाही. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा साधारण तीच परिस्थिती आहे. आजही Sanjay Raut आणि नाना पटोले यांच्यामध्ये शाब्दिक चकमक उडालेलीच आहे. Sanjay Raut यांनी एक विधान केलेलं होतं की यशानं काही जण शेफारलेले आहेत, तर यावर नाना पटोले असं म्हणाले की कोण शेफारलं याचं उत्तर आम्ही योग्य वेळी देऊ. म्हणजे कुठंतरी महाविकास आघाडीत सहभागी असलेल्या घटक पक्षांमध्ये हा सगळा श्रेयवादाचा प्रकार चालू आहे. काही ठिकाणी पक्षांतर्गत चालू आहे, म्हणजेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही सुरू असल्याचं आपल्याला दिसून येईल. एकीकडे ज्येष्ठ नेते शरद पवार हे राज्य हातात घ्यायला निघालेले असताना आधी जो आपला उरलेला शिल्लक राहिलेला पक्ष आहे त्या पक्षात जे सुरू आहे त्यावर आधी त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे, तरच त्यांना राज्य ताब्यात घेण्यासाठी राज्यावर फिरता येईल. आज इंदापूरमध्ये शरद पवार यांनी काही तिथल्या स्थानिक नागरिकांशी चर्चा करताना तिथल्या लोकांनी पाण्याच्या प्रश्नाबाबत शरद पवारांना काही गोष्टी सांगितल्या. शेतीला पाणी योग्य प्रमाणात मिळत नाही वगैरे अशा काही तक्रारी त्यांनी स्थानिक नागरिकांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केल्या. त्यानंतर मात्र शरद पवार यांनी आपला जो मनसूबा आहे तो बोलून दाखवला की आपल्याला राज्य ताब्यात घ्यायचं आहे, त्यासाठी लोकांची साथ आवश्यक आहे, प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवा, ती माझी पण आहे असं त्यांनी सांगितलं. मुळात बारामती लोकसभा मतदारसंघात कालची निवडणूक सोडली तर याच्या आधीच्या 3 निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे याच खासदार आहेत, ते आता चौथ्यांदा खासदार झालेले आहेत आणि इतकी वर्ष शरद पवार यांच्याच ताब्यात बारामती लोकसभा मतदारसंघ आहे आणि ज्या मतदारसंघात बसून ते बोलत होते तो इंदापूर मतदारसंघ, त्या इंदापूर मतदारसंघात 2 टर्म म्हणजे गेली 10 वर्ष तिथला आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेसचाच आहे, दत्तामामा भरणे.
आज सध्या ते Ajit Pawar यांच्याबरोबर असले तरी इतकी वर्ष ते शरद पवार यांच्या पक्षातच होते. मग इंदापूर आणि या परिसरात पाण्याचा प्रश्न का सुटू शकला नाही, हा मुळात प्रश्न आहे. राज्यात 2014 पूर्वी सलग 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती आणि या 15 वर्षाच्या काळात इथल्या शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यात अपयश आलं असंच इथं म्हणावं लागेल. म्हणजे किती वर्ष ज्येष्ठ नेते शरद पवार हे त्याच त्याच प्रश्नांवर आवाज उठवणार आणि त्याचं निमित्त करून निवडणुकांना सामोरं जाणार, हा सुद्धा इथं प्रश्न आहे. म्हणजे एका बाजूला राज्य ताब्यात घ्यायला निघालेल्या पवारांना आधी आपल्या मतदारसंघात वर्षानुवर्ष रखडलेल्या प्रश्नांनाच सामोरं जावं लागत आहे. एकीकडं त्यांना राज्य ताब्यात घ्यायचं आहे आणि दुसरीकडं पक्षात एकमेकांची कशी जिरवायची असे प्रकार सुरू आहेत. आधीच जयंत पाटील यांच्याबद्दल वेगवेगळ्या चर्चा सुरू असतात. मध्यंतरी तर जयंत पाटील हे काँग्रेसमध्ये जाणार अशी पण चर्चा होती. एकूण काय तर एका निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडी आणि घटक पक्ष यांच्यात सुंदोपसुंदी असल्याचं चित्र आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.